Sach Live News, हर कदम सच के साथ.
दिलीप रघुनाथ मरकंटे, राहणार भोकसखेडा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड, पोस्ट कावळगाव. सदरील माझ्या गावात दोन हजार तेवीस चोवीस त्या का वर्षामध्ये जे काम झालेले आहे आणि चोवीस पंचवीस मध्ये दोन रोडचे काम करण्यात आले आहेत, फेवर ब्लॉक बसवण्यात आलेले आहे आणि लेन
कोणत्या योजनेमध्ये झाले होते ते काम?
योजना सर, मी ग्रामसेवक ग्रामसेवक साहेबाला विचारलं असता ग्रामसेवक साहेबांनी मला सांगितलेले नाही, ना एस्टिमेट कॉपी दिलेली नाही. मी काय अंदाजे सांगू शकत नाही कोण्या योजनेतून काम झालेलं आहे. पण रोजगार हमीमधून काम परवा बी के बापूराव केरबा भालेकर, महाराष्ट्र राज्य गुणवत्ता निरीक्षक यांनी जे एस्टिमेट अहवाल दिलेले आहे त्या ह्याच्यावर रोजगार हमी योजनेतून अंतर्गत केलेले म्हणून त्यांनी दाखवलेले आहे. पण ते काय नाही, शंभर टक्के तर आमदार निधीमधून असेल, पण सो जे काय असेल ते असेल. पण हे काम निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे मी वारंवार तक्रार केली.
त्याचे तुमच्याकडे कोणते पुरावे आहेत की ते निकष दर्जाचं काम झालेलं आहे?
माझ्याकडं मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याचे बायहांड फोटो पाठवले पुरावे आहेत वरिष्ठ अधिकाऱ्याला. माझ्याकडे फोटो आहेत पूर्ण, ते काढून ठेवलेले, मी झेरॉक्स मारून ठेवलेले आहेत, मी दाखवू शकतो. माझ्याकडे हे पुरावे आहेत, मी दाखवू शकतो. मी काल जिल्हाधिकारी साहेबापर्यंत सुद्धा गेलेले आहे. तर तीस मी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस भोकसखेडा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण केले. त्याच्यानंतर तिथं बी आश्वासन देण्यात आले की चौकशी करून कारवाई करू. त्याच्यानंतर तीस एप्रिल ते पाच मे पर्यंत उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर नागडा आंदोलन करण्यात आलेले आहे. तर तिथं बी आश्वासन दिले की कारवाई करू, आम्हाला लेखी पत्र दिले, कारवाई केलेली नाही. तर काल दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस ला भोकसखेडा ग्रामपंचायत कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मी नागडं माझ्या मोटरसायकलवर गेलेले आहे. जाहीर निषेध करतोय त्या देगलूर प्रशासनाचा. त्या देगलूर प्रशासनाला कोणतरी चालवत आहे. निकृष्ट दर्जाचे जे काम झालेले आहेत आणि जिल्हाधिकारी साहेबांनी मला पत्र दिलेले आहे काल की चौकशी करून कारवाई करण्यात येईल. देगलूर प्रशासनाच्या दोन व्यक्तीचं नाव आहे, तहसीलदार महोदयाचं आहे आणि पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी महोदयाचं नाव आहे. तर माझी ह्या जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे की मला देगलूर प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही. उपजिल्हाधिकारी महोदयांना मी ऑडिओ क्लिप ऐकू घातलेले आहेत, शाखा अभियंताचे पुरावे दाखवलेले आहेत आणि त्यांना पाठवलेले आहे, तरी पण ते चौकशी करण्यात आलेली नाही. जिल्हाधिकारी महोदयांनी अशी एक टीम निवड करावी की तिथं मॅनेजमेंट होऊ नये आणि तालुका लेवलला मॅनेजमेंट करत आहेत आणि जिल्हा परिषद जे आहे ते टक्केवारीवर चालत आणि गुत्तेदार आणि खालचे कनिष्ठ कर्मचारी सांगत आहेत की कोणीही काही करू शकत नाही, तू काही केला तर म्हणून, आणि माझ्या जीवाला मारण्याची धमकी देत आहेत. जर ह्या पत्रास कालच्या आंदोलनाच्या इशाऱ्याने जर कारवाई नाही केली तर मी राज्यपाल महोदयाला न पत्र देता जाऊन राज्यपाल महोदया कार्यालयासमोर मी आंदोलन करणार आहे आणि ह्याला सविस्तर जबाबदार जिल्हाधिकारी साहेब राहुलजी कर्डिले साहेब असतील आणि जिल्हा आणि नांदेड जिल्हा प्रशासन असेल, ह्याची दखल घ्यावी आणि ह्या कामाची लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून चौकशी करून काम निष्पन्न करावं, श्रम मुख्य जागा करावे. आणि माझ्या गावामध्ये दोन हजार पंधरा पासून ते आजपर्यंत ग्रामसभा मासिक सभा एकही झालेली नाही आणि त्याचं जाहीर प्रकटन केलेलं नाही. संबंधित सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य जवळच्या व्यक्तीला बोलून घेतात, सह्या मारून घेतात आणि ग्रामपंचायतचा ठराव तयार करतात. हे अशी कामं चालू आहेत आणि हे मी शासनाच्या निदर्शनात आणून दिलेले आहे. माझ्याकडे राज्य माहिती आयुक्त खंडपीठाचा सुद्धा आदेश आहे, जिल्हाधिकारी महोदयाचा आदेश आहे, कारवाई करा, कारवाई होत नाही.
तुमच्या समर्थनामध्ये अजून तुमच्यासोबत किती व्यक्ती आहेत?
माझ्या सर्व सर्व गावातले भरपूर लोक आहेत, पण ते समक्षात समोर येत नाहीत, कारण की गावातल्या एका पुढाऱ्याला भीत आहेत ते लोक. आणि तो पुढारी शासनाचे बजेट उचलतो बोगस कामं करून आणि कोणाला सुखदुःख आला की त्याला पैसे वाटप करतो, म्हणून ते लोक गावातले समोर येत नाहीत. मी एकटा आहे.
तुमचं त्या पुढाऱ्यासोबत वैयक्तिक भांडण असल्यामुळे तुम्ही असं द्वेष करत आहे असं?
नाही, माझं वैयक्तिक भांडणच नाही. माझा तो क्लासमेट आहे, माझा वर्गमित्र आहे तो, माझं त्याचं काहीच भांडण नाही, माझं त्याचं काहीच भांडण नाही, माझा तो क्लासमेट आहे. पण हे शासनाच्या जे शासनाकडून निधी गोरगरिबासाठी येते त्याचा हडप केलं चाललंय. मी दहा वर्ष कंस्ट्रक्शन लाईन मध्ये काम केल्यामुळं मला थोडंफार तर त्याचा अनुभव आहे, म्हणून मी याचं ऑब्जेक्शन घेत आहे. तर माझी ह्या जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे आणि नांदेड जिल्हा प्रशासनाला विनंती आहे, तात्काळ याच्यावर सात दिवसाच्या आत फौजदारी गुन्हे दाखल करावे, अन्यथा राज्यपाल महोदय आणि मुख्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, महसूल मंत्री आणि ग्रामविकास मंत्री महोदयाच्या कार्यालयासमोर जाऊन मी असंच नागडा आंदोलन करेल. याला नांदेड जिल्हा प्रशासन जबाबदार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. देगलूर प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.